भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया महिला मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारतीय महिला टीमने इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंड महिलांचा पराभव केला. तर भारतीय महिलांची पुढील मालिका आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध होणार आहे. तर ऑस्ट्रेलियाची टीम भारतामध्ये येणार आहे. या मालिकेमध्ये 3 वनडे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर वनडे सामन्यासाठी संघही जाहीर केलेला आहे. हरमनप्रीत कौर या संघाची कर्णधार असणार आहे, तर स्मृती मानधना या संघाची उपकर्णधार असणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. पहिला सामना 14 सप्टेंबर रोजी मुल्लानपूर या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 17 सप्टेंबर रोजी मुल्लानपूर या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 20 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर भारतीय महिला संघाने इंग्लंडचा कसा पराभव केला तसा बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा भारतीय महिला टीम पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.